नमस्कार, माझे नाव मयुरी सुनील बागुल, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसुर्डे, केंद्र दळवट, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग व येथे बसलेले सर्व माझे मित्र बंधू भगिनींनो, माझा आजचा विषय आहे माझे स्वप्न. मित्रांनो, माझ्या अर्थशास्त्रात Doctor A P J Abdul Kalam यांनी म्हटले होते, स्वप्ने तीन नसतात जी माणसाला झोपेत पडतात. स्वप्ने तीन नसतात जी माणसाला झोपेत पडतात. स्वप्ने तेच असतात जी माणसाला झोपू देत नाही. स्वप्ने तेच असतात जी माणसाला झोपू देत नाही. आणि म्हणूनच कोणतेही स्वप्न उघड्या डोळ्यांनी पहा. स्वप्न म्हणजे आपल्या प्रत्यक्ष आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, इच्छा, आकांक्षा आणि ध्येयाचे वाट असतात स्वप्न. मलाही स्वप्न पडतात कल्पनापेक्षा वास्तवातल्या त्या ध्येयाचा मार्ग असतो. मला कधी सचिन तेंडुलकर प्रेमाने मैदान गाजावेसे वाटते, कधी लता दिदींसारखे गोड गावेसे वाटते. हातात शस्त्र घेऊन देशाच्या रक्षणासाठी सैनिक व्हावेसे वाटते. संस्कार फुल बनून शिक्षकांच्या पवित्र कार्यासाठी पवित्र कार्याला सज्ज व्हावेसे वाटते. वाटते माझं पंख लावून आभाळात उंचच उंच जावे, उंचच उंच जावे, उंचीवरच्या त्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे, खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार आणि खरंच स्वप्न अक्षरात जगतो व ध्यासाने पूर्ण करतोही. पण नोकरी, घर हे तर आपल्या जीवनाचा, कर्तव्याचा एक भाग आहे. म्हणून मला त्यापेक्षा वेगवेगळे स्वप्न पडतात. होय होय, माझे स्वप्न आहे चांगले माणूस बनण्याचा. होय होय, माझे स्वप्न आहे चांगले माणूस बनण्याचा. आपल्या सगळ्यांच्या आयुष्याकडे प्रचंड धक्काधक्कीचे होत चालले. विज्ञान व तंत्रज्ञान विज्ञान व तंत्रज्ञान युगात माणूस मानवतेला, माणुसकीला फारका होत चाललाय. संवेदना हरवत चालल्या आहेत. प्रचंड गतिमान, न्याय नीती पायदळी तुडविला जात असताना म्हणून चांगले माणूस बनण्याचा स्वप्नही खडतर वाटत आहे. मित्रांनो, मी खूप लहान आहे आणि बघितलं स्वप्न त्या मानाने खूप मोठे आहेत, पण मी ते उघड्या डोळ्यांनी पाहिले. म्हणून माझी बलस्थानी आणि उणिवा यांचा समतोल साधत धैर्याने आणि ध्यासाने मला वाटचाल करायची आहे. जय जय उदात्त सुंदर मगल, जय उदात्त सुंदर मगल, त्याच्यासाठी मी सदैव तत्पर, त्याच्यासाठी मी सदैव तत्पर. या युक्ती प्रेमाने माझ्या स्वप्नाला गवसणी घालायची आहे. पूज्य Mahatma Gandhiji, doctor A P J Abdul Kalam यांचे चरित्र, हे चरित्र मला सदैव प्रेरणा देत राहतात. त्रिमाबल, आदर, मानवावर प्रेम, युक्ती व कृतीतून मला घडत जायचं आहे. नोकरी आणि करिअरचे स्वप्न साकार करीनच, पण खरे स्वप्न मला गुलाबाच्या फुलाप्रमाणे जपायचे आहे. ए सुगंध सर्वत्र दळवळ राहील, स्वप्न सरिका दृश्य न कोई, स्वप्न सरिका दृश्य न कोई, मन की गतिसा प्रबल न कोई, मन की गतिसा प्रबल न कोई. या युक्ती प्रेमाने माझ्या मनाला सुंदर स्वप्न साकार करायचे आहे. तुम्ही कधी कुठल्या वैनावर भेटलात तर द्याल ना मला मायचा महत्वाचा. शेवटी मी इतकेच म्हणेल, स्वप्न स्वप्न म्हणजे काय असतात? स्वप्न स्वप्न म्हणजे काय असतात? दिवसाच्या उजेडातली रात्रीच्या गर्भातली, दिवसाच्या उजेडातली रात्रीच्या गर्भातली, सत सत खुणावणारी देत अची नक्षी, सत सत खुणावणारी देत अची नक्षी. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.